तर श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं रेखा's लाईफस्टाईल यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहात सगळे? मजेत? तर चला, अक्कलकोटचं दर्शन झालेलं आहे आपलं, अक्कलकोटचा व्हिडिओ टाकलेला आहे. तर आता आपला गाणगापूरचा प्रवास हा चालू झालेला आहे. तर चला आपण गाणगापूरमध्ये भेटूया. तर पाहू शकता मी इथं गाणगापूरमध्ये आलेलं आहे, जे की इथं आहे जे आपलं दत्त मंदिर आहे, तर त्या ठिकाणी आलेले आहे. तर मंदिर खूपच भारी होतं, मी तर पाहूनच हैराण झाले, कारण जिथपर्यंत नजर पोहोचत होती तिथपर्यंत मंदिर आहे हे आणि खूप भारी परिसर आहे आणि वातावरणही खूपच छान. इथं आले तर खूप असं ऊन झालेलं होतं, म्हणजे उन्हाच्या पाऱ्यामध्ये आलं होतं, कारण आम्ही सकाळी अक्कलकोटचं दर्शन घेतलं आणि इथून प्रवास करून इथपर्यंत येईपर्यंत आम्हाला दुपारचे 1-1:30 तरी वाजला असेल. तर हा बाहेरचा परिसर आहे, इथं आपण फुलं वगैरे जे काय आपल्याला पाहिजे ते घेऊ शकतो. पण आम्ही इथं चप्पलचा स्टँड शोधत होतो, कारण आम्हाला चप्पल ठेवायच्या होत्या, कारण आतमध्ये खूप गर्दी होती दिवाळी असल्यामुळं आणि मुलांना शाळेच्या सुट्ट्या लागल्यामुळं खूप म्हणजे काय खूप गर्दी होती. तर चला, मी काय जास्त बडबड करत बसत नाही आता, तुम्हीही दर्शन घ्या. आम्हीही नवीन आहे इथं, मलाही इथली काय तेवढी माहिती नाही आहे. तर मीही नवीन आहे, मीही शांत चित्तानं बघते, पाहते आणि दर्शन घेते. तर हे पाहू शकता आतमध्ये इथं बारीला लागल्यावरती खूप म्हणजे काय खूप गर्दी होती. तर इथं आम्हाला 2 ते 3 तास इथं बारीलाच लागले होते आम्हाला, कारण खूप गर्दी होती. एकतर दिवाळी होती, मुलांना प्लस त्यामध्ये सुट्ट्या लागलेल्या होत्या, कारण आम्ही तिकडचा प्रवास वगैरे करून आलेलो होतो आणि प्लस आम्ही इथं नवीन होतो, त्यात इथली काय आम्हाला तेवढी जास्त माहिती वगैरे काही नव्हती. तर पाहू शकता मीच नाही तर बरीच लोकं इथं आणि लांबून आलेले होते. फक्त हे जे बारीला लागलेले होते लोकं ह्यांनाच मराठी किंवा हिंदी जे काय असेल ते समजत होतं आणि बाकीचे जे विकाय वगैरे बसलेले होते ते मात्र सगळं ते वेगळीच म्हणजे कर्नाटकी भाषा म्हणतो किंवा तामिळ कुठली भाषा बोलत होते काय माहिती, पण त्यांची भाषा ही वेगळीच होती, ती काही आपल्याला समजत नव्हती. तर इथून पाहू शकता आतमध्ये उतरायला खूप म्हणजे काय खूप गर्दी होती. आणि इथं आहे ना अशी एक बारी लावली असं काहीच नाही आहे, खूप असा गोंधळ गोंधळच होता सगळा. तर इथं पाहू शकता इथं दत्त महाराजांची आरती चालली होती आणि ते म्हणतात ना भिक्षा मागायचा वेळ होती, तर इतकी लोकं ते भिक्षा मागायच्या टायमाला लोकं म्हणजे पाहण्यासाठी खूप गर्दी होती. आणि कुठलीच सोयीसुविधा म्हणाल तर असं काहीच नव्हतं की एका रांगेमध्ये चला किंवा काय करा असं काही नाही, कोण तिथं सांगायलाही नव्हतं आणि काहीच नव्हतं, तर सगळा असा गोंधळच होत होता. तर इथं दत्त महाराज भिक्षा मागायला गेले होते तो टाईम होता, तर इतकी धांदल उडालेली होती, सगळे लोक म्हणजे दर्शनासाठी हे जात होते आणि ती ब्राह्मण लोक होते ते त्यांचं म्हणणं असं होतं की दर्शन म्हणजे आमच्याकडे येऊ नका, तर त्यांचंही बरोबर होतं म्हणायला. तर पाहू शकता परत आता दर्शन वगैरे केलेलं आहे आणि मी परत बाहेर आलेले आहे आणि बाहेरूनही परत माझा मोह काय आवरत नव्हता, मला खूप असं दर्शन घ्यावंसं वाटत होतं, इथलं बघावंसं. आणि खूप मंदिर खरं बाहेरून इतकं आकर्षक आहे, खूपच भारी आहे. तर चला इथलं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण आलेलो इथं संगमनेर म्हणतो ना, जिथं नद्यांचा संगम आहे, तर तिथं आलेलो होतो आम्ही.
तर इथलंही छान असं नद्यांचं दर्शन घेतलं, म्हणजे विचारून विचारून, कारण नवीनच आलेली होते मी, तुम्हाला तर माहीतच आहे. तर इथे बऱ्याच गोष्टी मी सगळ्यांना विचारायची, बोलायची, पण तेवढं काय माझं म्हणणं होतं, मी तेवढं काय शूट केलं नाही, कारण माझं म्हणणं होतं की मी पहिल्यांदाच आलेली होते, तर होईन तितकं आपणही बघून घ्यायला पाहिजे. आणि बऱ्याच दिवसांनी माझी इच्छा होती की मला जायचं होतं, पण माझं काही जाणं होतच नव्हतं. तर मी जास्त बघण्याकडे लक्ष दिलं, कुठल्या गोष्टी जाणून घेण्याकडे याकडे लक्ष दिलं होतं. तर इथंही छान होता परिसर. आणि इथं पाहू शकता हे विकायला बसले होते, म्हणजे जे आपण दिवे वगैरे पाण्यामध्ये सोडतो ना, आणि ते हे करण्यासाठी. तर इथं असं म्हणत होते की इथं पण नाही आहे ते तीन नद्याचा संगम, तर इथून खूप तिकडं पलीकडं लांब आहे म्हणतात, तर इथून बोटमध्ये बसून तिकडं जायला लागतं असं बोलत होते इथले लोक. तर बऱ्याच जण तिकडं जातही होते, पण आम्ही मात्र इथं दर्शन घेतलं. आणि विकायला फुलं फळं जे काय असतील ते इथंच भेटत होतं आपल्याला. तर मी आणि आई असं थकून बसलो होतो, कारण प्रवास करून खूप दमल्यागत झालं होतं, कारण एकाच दिवसामध्ये प्रवास आणि आपल्याला एकतर गाडीची सवय नाही आहे, तर त्यामुळं खूप असं आळसल्यागतही झालं होतं. उत्साह होता तेवढाच, पण खूप हेवी होतं. आणि आई म्हणाल तर आईच असते, तर आईचं चाललं होतं. आईला वाटलं होतं की किती थकली आहे, किती दमली आहे, आईचं हेच होतं डोक्यामध्ये. तर चला घेऊया आपण हे दर्शन, आता बसलेलं आहोत तर आपण इथं आता पानफूल जे काय असतं ते घेऊया, हातपाय धुया. इथं आंघोळी काय केल्या नाहीत आम्ही, कारण आंघोळी करायसारखं नव्हतंच तिथं, तर आम्ही केले नाही. तर ह्या बोटमध्ये जाऊन लोक मस्त फिरून येत होते. आमचाही चालला होता प्रयत्न बसायचा, पण लाडू आणि कृष्ण दोघंही नको नको म्हणले, त्यामुळे मीही काय बसले नाही आणि आई पण नको म्हणली. मग मी एकटीला, मला माझी इच्छा होती बसायची, पण एकटी कसं काय बसणार, यामुळे मी काय बसले नाही. आणि म्हणलं ह्यांना कुठं थांबवायचं मी बोटमध्ये फिरून येईपर्यंत, तर त्यामुळे मीही बसले नाही. आणि चला आता मी इथं दिवा वगैरे घ्यायचा आहे आणि इथं मस्त आपण नदीला आता अर्पण करूया. सगळं भेटत होतं इथं, फक्त पैसा पाहिजे, सगळं भेटतं, सगळं, फक्त पैसा पाहिजे माणसाकडे असं म्हणतात ना. हळदी कुंकू सगळं होतं त्यांच्याकडं, सगळी सोय होती. आणि 20 रुपयाला का 30 रुपये कितीला होता हे मला काय माहीत नाही, कारण आईनं घेतला होता, मी आईला तेवढं विचारलंही नाही आहे. तर सगळ्या बायका इथं सोडत होत्या. तर आम्ही ही तोंड हातपाय धुवून घेतले. आणि इथनं परत प्लस मला पंढरपूरला जायचं होतं, ते डोक्यात होतं आणखीन की इथूनही आपला प्रवास करायचा आहे आणि पंढरपूरला जायचं आहे. आणि आई होती सोबत, तर मस्त वाटत होतं आईसोबत कुठलीही देवदेव करायला छान वाटतं. तर पाहू शकता आम्ही दिवा अर्पण केलेला आहे पाण्यामध्ये.
लावायचं.
चला. आई बघू दे तुझं. आई इकडे.
त्याला सोडा, तुम्ही सोडा पॅन.
कृष्णा अलीकडे, लाडे अलीकडे.
सगळेजण बघत उभं.
लाडे इकडे की. अगं नुसतं ते गंध दाखवायचं, काय नाही. चेहरा नाही दाखवायचा गंध. मस्त आहे की नाही? तर इथं संगमनेरच्या इथंच आहे हे. इथं जिथं आपण की पारायण करू शकतो, ज्यांना पारायण करण्याची इच्छा आहे ते ठिकाण आहे. तर जिथं ज्यांना पारायण करायचं आहे ते या ठिकाणी बसून पारायण करतात. तर इथे खूप शांतता होती आणि खूप असं प्रसन्न आणि उत्साही वातावरण होतं आणि खूप लोक होते जे की पारायण करत होती. काहींचं चालू होतं आणि काहींचं झालेलं होतं. तर इथे उमराचं झाड आहे. तर इथं उमराच्या झाडाला सगळेजण प्रदक्षिणा घालत होते. जे आपला मन्नतचा काय धागा वगैरे असेल तर ते लोक बांधत होते. तर हे असं प्रदक्षिणा वगैरे घालून इथलंही आपण आमचं छान असं सुरेख दर्शन झालेलं आहे. आणि खरंच गाणगापूर ही काय अक्कलकोट आहे, खूप बघण्यासारखं आणि खूप असं मनाला शांती देणारं ठिकाण आहे. तर मला तर खूप भारी आणि एकदम असं प्रसन्न वाटत होतं. तर चलत चलत मग इथं आम्ही ठरवलं आणि लाडूचं म्हणणं होतं की गंध लावायचा, गंध लावला नाही म्हणून त्यामुळे लाडू रुसली होती. तर आम्ही सर्वांनी, मी, आई, कृष्णा आणि लाडू, आम्ही सर्वांनीच गंध लावला. तर ते की खूप भारी वाटलं. तर झालेलं आहे मस्त आपलं गाणगापूरचं दर्शन. आता इथंच व्हिडिओचा थांबवत आहे मी. आता रात्रीचे 8, 8:30 वाजलेले आहेत आणि आम्ही थांबलेलो आहोत जेवणासाठी. तर असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण पंढरपूरमध्ये. श्री स्वामी समर्थ आणि thanks for watching.